चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
घोडावत विद्यापीठाला टाइम्स एज्युकेशन आयकॉन पुरस्कार. संजय घोडावत विद्यापीठाला शैक्षणिक आणि सह अभ्यासक्रमातील उत्कृष्टतेसाठी टाइम्स ऑफ इंडियाच्या वतीने यावर्षीचा टाइम्स एज्युकेशन आयकॉन पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुंबई येथील कार्यक्रमात अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले व कुलगुरू प्राध्यापक उद्धव भोसले यांनी बॉलिवूड स्टार कृणाल कपूर यांच्या हस्ते स्वीकारला. संजय घोडावत विद्यापीठाने विद्यार्थ्यांना उत्तम सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी उत्कृष्ट अशा practical lab, digital classroom, library, food court अशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. विद्यापीठातील विद्यार्थी जागतिक स्तरावर विविध कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत. त्यांना गुणवत्तापूर्ण आणि कौशल्यपूर्ण शिक्षण विद्यापीठाच्या पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाद्वारे दिले जाते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढावी व कौशल्य वाढीस लागावे यासाठी विविध कोर्सेस व वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच विविध कार्यशाळा, व्याख्याने, प्रकल्प आधारित प्रात्यक्षिके व व विविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सह अभ्यासक्रमातून शिक्षण देण्यात येत आहे. त्यासाठी उत्तम प्रशासन, उत्तम शिक्षण सोयी सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळेच हा पुरस्कार देण्यात आल्याची माहिती टाइम्स संस्थेकडून देण्यात आली. या पुरस्काराबद्दल बोलताना अध्यक्ष संजय घोडावत म्हणाले की, विद्यापीठाने विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून पायाभूत सोयी सुविधा, वातावरण व कोर्सेसची निर्मिती केली आहे. येथे कार्यरत असणाऱ्या सर्व प्राध्यापक, अध्यापक, अधिकारी, कर्मचारी यांच्यामुळे विद्यापीठाची यशस्वी घोडदौड सुरू आहे. जागतिक स्तरावर विद्यापीठ नवा जागतिक स्तरावर विद्यापीठ नवा रूपाला आले आणण्याचे आमचे प्रयत्न आहेत. विश्वस्त विनायक भोसले व कुलगुरू प्रो प्रोफेसर उद्धव भोसले यांच्या प्रयत्नातून विद्यापीठात विविध शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येत येत आहे. त्याचा फायदा जागतिक स्तरावर विद्यार्थ्यांना होत आहे. या पुरस्काराबद्दल सर्व संस्था, संघटना यांच्याकडून घोडावत विद्यापीठावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.